नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणी, आम्हाला तुम्हाला आज एकदम नवीन हटके रेसिपी दाखवणार आहे. कधीच नसन खाल्ली ही रेसिपी, पण नक्कीच पहा तुम्ही, खूप गोड लागते, खूप छान लागते, खूप मस्त लागते आणि थोड्याशा सामग्रीमध्ये. तर इथे रवा घेतलेला आहे आणि इथे बघा मेजरमेंट पहा बरोबर आहे एकदम, आणि ही एकदम थोड्या वस्तूंमध्ये बनते. तर मी बनवणार आहे ही, हिचं नाव सांगते तुम्हाला, तिचं नाव आहे नायलॉन वडी. ही नायलॉन वडी पहा तुम्ही, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी नायलॉन वडी आहे आणि खूप टेस्टी लागते, खूप छान लागते. आणि आता दिवाळीला खास स्पेशल बनवा तुम्ही ही नायलॉन वडी. तर इथे रवा घेतलेला आहे, बारीकवाला रवा घ्यायचा, साजूक तूप एक वाटी, रवा एक वाटी, साखर एक वाटी आणि दूध एक वाटी आहे. ते दूध तुम्हाला आता नाही दाखवलं, नंतर ओतल्यावर दाखवीन तुम्हाला. तर हे एवढंच सामग्री आहे, सामग्री फार कमी आहे आणि खरंच वेलची घालायची आपल्याला अजून. पण आता ह्याचं कशा पद्धतीने करायचे ते पहा मेन गोष्ट. नायलॉन वडी म्हटल्यावर अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही नायलॉन वडी आहे. तर आता पहिली कढई घेतलेली आहे मी आणि ह्याच्यात डायरेक्ट मी टाकते रवा. हे बघा, रवा ओतला ह्याच्यात. एकच वाटी, प्रमाण एकदम परफेक्ट आहे, प्रमाणात इकडे तिकडे होणार नाही. एक वाटी साखर, वाट्या पण सारख्याच आहेत अगदी. हे पहा, साखर घातली एक वाटी, एक वाटी आता साजूक तूप घालायचे, साजूक तूपच घालायचे त्याच्यात, दुसरं नाही, तेल बिल काय नाही वापरायचं, साजूक तूपच वापरायचे आपल्याला. तर हे साजूक तूप घेते मी, हे टाकते पूर्ण एक. आता हे साजूक तूप आहे ना, आपल्याला नंतर त्याच्यातून निघणार आहे, म्हणजे तुम्हाला किती अर्ध निघतंय का किती निघतंय पहा, पण हे एवढं लागणार नाही, आपोआप निघणार ते. ते कसं निघणार आहे पहा तुम्ही, आता नंतर कळेल तुम्हाला कसं निघन ते बाहेर. अर्ध निघणार आहे फक्त त्याच्यातलं जवळजवळ. आणि एक वाटी दूध, हे एकदम चार आहे ते पूर्ण मापात आहेत सर्व, चार वाट्या म्हणजे चार जिन्नस घातली आणि एक एक वाटीच आहे सर्व. पहा आता मस्त बघा, आता ह्याला खालीच ढवळून घ्यायचे, मिक्स करायचे खालीच. अजून गॅसवर मी बिलकुल ठेवलं नाही. आणि हे तूप, दूध आणि साखर, रवा हे सर्व एकत्र करून मिक्स करून घ्यायचे खालीच. ही नायलॉन वडी तुम्ही कधीच खाली नसणार आहे, नक्कीच यावेळेस खाऊन पहा तुम्ही, मस्त लागते एकदम, खूप टेस्टी.
आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत पटकन होणारी आहे, वेळ लागणार नाही किंवा काहीच नाही, खूप इझी म्हणतात ना तसं. कधीतरी कोणाला असं पाहुण्यांना कोणाला खायला दिली तर नक्कीच अचंबा करून राहतील, छान लागते ती. आता मी ठेवलेली आहे कढईवरती आणि कढई अशी छान हलवत राहायचं सारखं, मात्र लागून द्यायचं नाही खाली सारखं. तुम्ही तुमच्याकडे वेचरोडी असलं तर वेचरोणी हलवा, नाही तर मग काविलता घ्यायचा किंवा लोखंडी त्या लाकडाचा काविलता असतो ते घ्यायचा. कशाने पण हलवायचं, मात्र खाली लागलं नाही पाहिजे त्याची काळजी घ्यायची. आणि हे तूप आहे ना आपलं, आपोआप निघणार आहे बाहेर, तुम्ही पहा आता एकदा बरंचसं निघणार आहे. आता हे जरा हलवत राहायचं आहे बघा कसं झालं आहे, मस्तच सुगंध सुटला आहे त्याचा तुपाचा आणि त्या रव्याचा. मैत्रिणींनो, माझे हे फराळ चालूच आहेत आता, तुम्हाला नक्कीच पहा सर्व व्हिडिओ. खूप छान छान फराळ दाखवले आहे, नवीन नवीन ट्रिक लावून बनवलेले सोप्या पद्धतीतले फराळ दाखवलेले आहेत. तुम्हाला खूपच फायदेशीर आहे ते फराळ, तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे आता दिवाळी. तर नक्कीच माझे व्हिडिओ पहा. सीताचा स्वयंपाक आहे आणि सीता नेहरे किचन रेसिपी पण आहे, दोन्ही जागी छान छान फराळ चाललेले आहेत माझे, पाठवत आहे तुम्हाला. तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ पाहत जा. सीता नेहरे किचनमध्ये पण पहा आणि हा सीताचा स्वयंपाक चॅनल आहे त्याच्यावर पण पहा. नवीन नवीन मस्त हटके न कोणी कधीच नाही पाहिलेले असे काहीतरी वेगळे पदार्थ आहेत, तर तुम्ही नक्की पहा. तर हे बघा हलवत चालले, याचा फेस बनत चाललेला आहे आता. छान असं हलवत राहायचं मात्र, आणि हे सगळं मिक्स करत राहायचं, त्याच्या गुठड्या होऊन द्यायच्या नाही आणि मिक्स करत राहायचं सारखं. हे बघा, मी जरा पण थांबत नाही, थोडं पण जरा इकडे तिकडे करत नाही, का की लक्ष सारखं तिकडेच आहे माझं, त्याच्यामुळं तुम्ही पण लक्ष त्याच्यावर देत राहा सारखं. आणि छान मिक्स करायचं. गुठडी एक पण गुठडी होऊन द्यायची नाही त्याची, उलटं पालटं करून उलटं पालटं करून ते करत राहायचं सारखं. त्याच्यामुळं थांबले का जरा थोडा वेळ थांबायचं, पण तिथेच थांबायचं. हे बघा, मी कसं सारखं त्याला गुठड्या झाल्या का लगेच फोडून घेते. त्याला छान असं एवढं करायचे त्याला की तूप बाहेर आलं पाहिजे त्याच्यातून, एवढं करायचे आपल्याला, ते गोळा बनला पाहिजे त्याचा छान.
त्याच्यामुळे या पद्धतीने आणि अगदी सोपी आहे ही नायलॉन वडी, कधीच खाल्ली नसणार तुम्ही, करून पहा. हे बघा आता गोळा बनलेलाच आहे. आता याच्यात मी ना विलायची पावडर साखर टाकून वाटून घेतली होती, ती टाकलेली आहे. आणि ह्याच्यात ना आता मला आणखीन पण ना 2 चमचे पिठी साखर घालायची आहे, 2च चमचे, जास्त नाही. तर मी 2 चमचे पिठी साखर घालणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे 2 चमचे मी घेतलेले आहेत आणि 2 चमचे मी पिठी साखर ह्याच्यात टाकते. ह्याच्यामुळं कसं होतं, वडी बांधली जाती, वडी तयार होती त्यांनी, म्हणून नंतर लास्टला थोडीशी साखर टाकायची. आता हे सर्व मिक्स करायचे आपल्याला, साखर आणि ते पूर्ण एकजीव झाला पाहिजे, ते वेलची पावडर पण एकजीव झाला पाहिजे. आणि आता आपलं तूप बघा बाहेर निघत जाईन. आता तुम्ही पाहत राहा, आता याच्यातून पूर्ण आता सर्व तूप लागलेलं आहे, पण आता जेवढं आपण मिक्स करू ना तेवढं आपलं तूप बाहेर येणार आहे, लक्षात ठेवा. बघा आता तुम्ही हे बघा, थोडं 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 बाहेर यायला लागलेलं आहे. आता बऱ्यापैकी आपलं तूप निघणार आहे याच्यातून. हे हलवत एकदम बारीक गॅस करून ठेवलेला आहे, बिलकुल फास्ट नाही, झिरोवर नेऊन ठेवलेला आहे गॅस. आणि ते हलवते मी, लागलं नाही जरा पण खाली पहा अजूनपर्यंत. बघा आता तूप बरंचसं निघालेलं आहे पहा, जरा पण लागलं नाही किंवा काहीच नाही झालं. आता मी ताट घेतलेले आहे, परात घेतलेली आहे एक मोठी, आणि त्याच्यावर करणार आहे. तर मी काढणार आहे ते तूप पण बाजूला करणार आहे आणि ते सर्वच आता त्याच्यातलं तूप आणि ते एका बाजूला घेऊन पहा तूप निघायला लागलेले आहे आता. तर मी असे गोळे करते आणि असे तूप बाहेर काढून तयार करते त्याचं. सर्व काढून घेते.
त्याला दाबून दाबून घ्यायचं म्हणजे तूप बाहेर निघणार आपलं. बघा आता बऱ्यापैकी तूप निघालेलं आहे ना आपलं. आता हे बाजूला ठेवते आणि ह्याला मी प्लेन करून घेते. पांढरी शुभ्र बनणार आहे आपली. आता ह्याला पांढरा रंग येईन, सुकलं ना जरासं तर पांढरा रंग येईन. प्लेन केलेले आहे सर्व. तर थोडा वेळ थांबायचे आपल्याला वड्या पाडण्यासाठी. याच्यात पण तूप आहे अजून, ते काढून घेते मी ते पण. हे असं करायचं. हे तूप आहे ना जरा निघन बघा अजून थोडंसं, ते मी आता काढून घेते त्याच्यात कढईमध्ये. आता याला थोडा वेळ ठेवायचं आणि मग वड्या पाडायला घ्यायचं. हे बघा पांढरं पडत चाललेलं आहे. अजून थोडं सुकलं ना अजून पांढरं पड. आता मी वड्या काढून घेते, कापल्यात त्या मी आणि आता काढून घेते त्या थोड्याशा तुम्हाला दाखवते. अजून थोडं जरा सुकलं ना, हे बघा किती तुकडा पडतोय मस्त, पहा किती छान. हे एकदम जसं काय काजू कतरी या पद्धतीने लागतात, खूप छान, खूप टेस्टी लागतात. अगदी तोंडात टाकताच गायब होणाऱ्या ह्या वड्या होतात. ह्या नायलॉन वड्या कशा वाटल्या तुम्हाला नक्कीच कळवा मला मैत्रिणी. एवढ्या पांढऱ्या शुभ्र आणि खूप दिसायला देखण्या दिसतात आणि खूप छान. कधीच नसन खाल्ली अशी रेसिपी नक्कीच बनवून पहा एकदा ह्या नायलॉन वड्या. खरंच खूप छान आहे, खूप वेगळ्या आहे, खूप मस्त आहे. तर नक्कीच पहा. आता मी पूर्ण झालेल्या आहेत माझ्या, दाखवते पहा. अगदी मस्त झालेल्या आहेत आणि वड्या छान पडलेल्या आहेत त्याच्या. तर कशी वाटली नक्कीच कळवा. तर चला बाय, परत भेटूया.